रामकृष्ण हरी. मंडळी, तरडगावच्या मुक्कामानंतर आम्ही सकाळी उठून आता पुढील फलटण या ठिकाणच्या मुक्कामाकडे मार्गस्थ झालेलो आहोत. वारीतील सर्व वारकरी, आमचे मृदंगाचार्य बालाजीराव हेंबडे, विनेकरी तुकाराम ढेरे आणि सर्व वारकरी आता भगतभक्तीमध्ये हे हा मार्ग आता पुढे एक एक पाऊल टाकत फलटणकडे आता जात आहोत. फलटणमध्ये संध्याकाळी संत ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन होईल आणि सर्वांना आपण धन्य झालो ही भावना सर्वांच्या मनामध्ये निर्माण होईल. हे सर्व आमच्या दिंडीतील वारकरी आहेत, काही महिला वारकरी आहेत, त्यांनी ही मृदंग वाजवण्याचा थोडीशी इच्छा व्यक्त केली आणि त्यांनीही मृदंग वाजवलं आणि वाटणं देवाचं नाव घेत, पांडुरंगाचं नाव घेत, संत तुकारामाचं, संत ज्ञानेश्वराचं, संत परंपरेतील वेगवेगळ्या संतांच्या अभंगात हे सर्व लोक आता फलटणकडे मार्गस्थ होत आहेत. या वारीमध्ये आल्याच्या नंतर आणि परत आपण ज्या वेळेला सतरा, अठरा, एकोणीस तारखेला घरी जाऊ त्यावेळी काही गोष्टीचं आपल्याला भान ठेवायचं आहे. त्या गोष्टी आपण थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करू. हे कॅनलला फलटणमध्ये आम्ही पोहोचलो आणि कॅनलवरती सर्वांनी आंघोळ वगैरे केली आमच्या वारकऱ्यांनी आणि तिथून आम्ही पुढे जिथं मुक्काम आहे विमानतळावरती पालखी सोहळाची सोय तिथं केलेली आहे, तर त्या ठिकाणी मग आम्ही पुढे मार्गस्थ झालो. या ठिकाणी सर्वांनी आम्ही आंघोळ केली या कॅनलमध्ये. त्यानंतर मी स्वतः पण मृदंग वाजवला आणि पालखी सोहळ्याचं जे काही विमानतळाची व्यवस्था आहे राहण्याची तिथपर्यंत सर्व वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये त्यांच्या गायनामध्ये त्यांना साथ देत मी मृदंग वाजवत तिथपर्यंत पोहोचलो आणि तिथं आल्याच्यानंतर सर्वांनी पावली खेळली. या ठिकाणी मनसोक्त सर्वांनी ह्या परमेश्वराच्या चिंतनाचा आनंद घेतला. मी बोलत बोलत असं म्हणालो होतो की इथून गेल्यानंतर काही गोष्टी आपण लक्षामध्ये ठेवायच्या आहेत. तर काय होतं की आपल्या घरामध्ये आपण जेव्हा वावरतो तेव्हा प्रत्येक व्यक्तीची एक भावना असते की माझ्यावरती अन्याय होतो किंवा मला बाकीचे लोक वाकडं बोलतात किंवा समजून घेत नाहीत किंवा माझ्या अडचणी त्यांच्या लक्षामध्ये येत नाहीत, असे प्रत्येकाची तक्रार असते. मग तो मुलगा असेल, बाप असेल, बायको असेल. बायकोला वाटतं की नवरा मला समजून घेत नाही, सासू समजून घेत नाही, मुलं समजून घेत नाहीत, मुलाला वाटतं मला मायबाप समजून घेत नाहीत, बायकोला सुनाला वाटतं की सासू समजून घेण्या गेले. अशा अनेकाची समस्या असतात. परंतु प्रत्येकाच्या वर्तनामध्ये काय चूक आहे ह्याचं चिंतन आपण करतो, त्याचं निरीक्षण आपण करतो. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आपण विसरतो, ती म्हणजे आपल्या स्वतःमध्ये काही सुधारणा करणं आवश्यक आहे का? कारण जशी दृष्टी तशी सृष्टी. म्हणजे आपल्या बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तर दृष्टिकोनावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. कुटुंबामधील आई वडील असतील, सासुसासरे असतील, मुलं असतील, जे काही कुटुंबामध्ये लोक आहेत, वरच्यावर आता कुटुंब लहान होत चाललं आहे, परंतु जे काही पाच लोकांचं, दहा लोकांचं, दोन लोकांचं जे काही कुटुंब असेल ते त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीनं जर हे समजून घेतलं की माझ्याकडून बाकीच्या लोकांची मन दुखवणार नाहीत, माझ्याकडून अशा कुठल्या चुका होणार नाहीत की त्यामुळं माझ्या कुटुंबातील इतरांना त्रास होईल, ह्याची खबरदारी जर प्रत्येकानं घेतली घरातल्यानं तर त्या घराला नंदन व्हायला वेळ लागत नाही. परंतु आपण करतो काय की आपण काय चुक चुकतोय, आपल्यामध्ये काय सुधारणा करणं आवश्यक आहे याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि इतरांच्या चुका काढतो. ही एक निगेटिव्ह विचारसरणी झाली, यातून बाहेर पडावं लागेल आणि त्यासाठीच ह्या वारीचं महत्त्व आहे. तुम्ही या वारीमध्ये पहा, अठरा पगड जातीचे लोक आहेत, अनोळखी आहेत, पण प्रत्येक व्यक्ती इथं प्रत्येकाला सन्मानानं बोलतोय, माऊली म्हणूनच बोलतोय. बहुतांशी तुम्ही पहा या वाटानं कोणी एकमेकासोबत भांडणं केलं तुम्हाला दिसत नाही आणि सर्व आदरानं बोलतात, आपुलकीने बोलतात, एकमेकाला समजून घेऊन बोलतात. कुणी जर हरवला असेल तर त्यांच्या पालखी पण पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि मग हा सर्व जो गुण आहे ह्या वारीमधला, हा गुण आपण स्व अंगीकारून जर घराकडे गेलो त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला तर मी परत एक वेळ सांगतो की आपल्या घराला नंदनवन व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं आपल्यामध्ये काय सुधारणा करता येतात, आपण काही चुकतोय का, आपल्याकडून कुटुंबातल्या लोकांच्या काय अपेक्षा आहेत, हे आपण स्वतः चिंतन केलं पाहिजे आणि स्वतःमध्ये बदल बदल घडवून आणला पाहिजे. आपण बदललो तर आपल्या घरातील इतरही लोक बदलतात आणि शेवटी घरामध्ये सुख समाधान नांदतं. शेवटी ह्या आयुष्यामध्ये पाहिजे काय? सुखच पाहिजे ना. सुखासाठी आपण सगळं करतोय, पैसा कमवतोय, लग्न करतोय, लेकरबाळा असतील, मला मूल पाहिजे, मुलगी पाहिजे, मला हिंडायचं, फिरायचं, जे काय असेल ते सुखासाठी करतोय. ज्यावेळेला आपण बाहेरून काम वगैरे करून घरी पोहोचतो, घरामध्ये एंट्री मारल्याच्या नंतर प्रत्येकाचे चेहरे हसरे दिसले पाहिजेत, खेळमिळीचं वातावरण असलं पाहिजे, आपण घरामध्ये एकमेकांसोबत चर्चा करू शकलो पाहिजे, आपले विचार इतरांपर्यंत पोहोचवू शकलो पाहिजे, शेअर आपल्याला गोष्टी शेअर करता आल्या पाहिजेत आणि त्यासाठी तितकं मोकळं वातावरण त्या घरामध्ये असणं आवश्यक आहे आणि ती जबाबदारी त्या घरातील प्रत्येकाची असते. मग आपण आता वारीला आलो आहेत तर आपण आपल्यामधील ज्या काही वाईट गोष्टी आहेत, ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत ते टाकू आणि परत जाते वेळेस एक सकारात्मक विचार, सकारात्मक दृष्टिकोन घेऊन घरी जाऊ. हा झालेला बदल कुटुंबालाही जाणवेल आणि तुम्हालाही जाणवेल की यामध्ये आपल्या कुटुंबातल्या लोकांना समजून घेण्यामध्ये किती आनंद आहे. शेवटी घरामधील तरुण मुलं चुकीचं वागत असतील तर त्यांना हाताळताना शिव्या देणे, मारणे असे काही प्रकार करण्यापेक्षा त्यांना समजावून सांगून त्यांच्या डोक्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसतील अशा पद्धतीने काय करता येऊ शकते अशा उपाययोजना आपण केल्या पाहिजेत. हाणून मारून, शिव्या देऊन, अपमान करून तरुण पिढी हाताला लागत नाही. त्यामुळं ह्या सर्व गोष्टीचं आपण जर भान ठेवलं तर निश्चितपणे आपण वारीला आलो त्याचा फायदा होईल. या वारीमधील आपण समोर जे पाहताय ही कुठल्या काही विशिष्ट जातीची लोकं नाहीत. यात मराठा आहे, हटकर आहे, धनगर आहे, अनेक अनेक लोक, कोळी समाज आहे, न्हावी आहेत, यलम आहेत, अठरा पगड जातीचे लोक माझ्यासुद्धा वारीमध्ये आहेत खालून वरपर्यंत. आणि इथं हे सर्वजण एक मनानं एक कुटुंब याप्रमाणे वागतायत. इथं प्र प्रत्येकजण एकमेकाला जेवायला वाढतोय, स्वयंपाक करण्यामध्ये मदत करतोय, कोणी उपाशी आहे का नाही ह्याची काळजी घेतोय. आणि मग हीच भावना जर कुटुंबामध्ये ठेवली तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. आता आपण समोर जी पाहताय ही पंगत माननीय नेलगे साहेब म्हणून आहेत, आमच्या वडिलांचे स्नेही, ह्या दिंडीचे मालक चालक किशन माधवराव जाधव यांचे परमस्नेही नेलगे साहेब, त्यांचं आकस्मिक निधन झालं. तर त्यांच्या आठवणीप्रित्यर्थ हे पंगत किशन माधवराव जाधव म्हणजे दिंडी मालक चालक यांनी स्वतःच्या वतीनं दिलेली आहे. तर त्याचा आनंद या दिंडीतील लोक घेत आहेत. आणि मेनू बाहेरून कुठला काय आणलेला नाही, सर्व वारीतील या महिला आहेत. जेवण करण्यापूर्वी याचा एक श्लोक आमच्या वारीतीलच महिला भगिनी यांनी गायला, तो श्लोकही आपण ऐकू आणि पुढे पुढील माहिती पाहू.
मांडवाच्या दारी घोस लोंबतो, रंग शिपडुनी चित्र काढितो, आत बैसल्या विष्णू पंगती, जेऊ वाढीती सीता द्रौपदी बोला.
आता इथं स्वयंपाकाला ज्या महिला बसल्यात त्यासुद्धा इथलं कुठल्याच दोन महिला एका जातीच्या नाहीत, वेगवेगळ्या जातीच्या या ठिकाणच्या महिला आहेत. आणि गुन्ह्या गोविंदानं हे तुम्ही अठ्ठावीस दिवस, बावीस दिवस, पंचवीस दिवस प्रवास करता. सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर आपल्या कुटुंबाचं हित महत्त्वाचं आहे, कुटुंबामधलं सुख महत्त्वाचं आहे, कुटुंबातलं समाधान महत्त्वाचं आहे. आणि ते सुख समाधान शांती आपल्यामुळं बिघडणार नाही ह्याची खबरदारी आपण जर घेतली तर आपण या वारीमध्ये आलोत, दोन हजार चार हजार पाच हजार रुपये खर्च केलोत, घरचे कामं बुडून इथे वीस बावीस दिवस घातलोत, याचा फायदा होईल. अन्यथा ही वारी म्हणजे फक्त फिरायला आलो असं व्हायला नको. त्यामुळे सर्वांनी निश्चितपणे ह्या गोष्टींचा विचार अंतर्मनातून केला पाहिजे. आणि घरातील सगळेच लोक आपले आहेत, आई आपली आहे, वडील आपले आहेत, हे जे ज्यांनी जन्म दिले ते आईवडील तर आलेच, पण ज्याच्यासोबत आपल्याला आयुष्य घालवायचं ती पत्नीसुद्धा आपलीच आहे. ज्यांना आपण जन्म दिला आहे ते मुलं पण आपलेच आहेत, येणारी सून आपली आहेत, नातवंड आपले आहेत, घरामधला प्रत्येक भाऊ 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 बहीण हे सगळे आपले आहेत. मग आपल्या लोकांसोबत आनंदाचे क्षण घालवण्यामध्ये जो आनंद आहे तो आनंद तुम्ही अनुभवून बघा, तुम्हाला या जगण्याचा खरा अर्थ कळेल. तर एक सहज चर्चा निघाली आणि मला बोलावंसं वाटलं म्हणून मी तुम्ही थोडीशी माहिती सांगितली. तर आज आम्ही फलटणमध्ये आहोत. आता आता फलटणमध्ये बाकीचे जे काही दररोजच्या विधी आहेत, उपक्रम आहेत किंवा कार्यक्रम आहेत ते आम्ही घेतले. आणि आज फार काय धावपळ आम्ही केली नाही. बाकी ज्ञानेश्वर माऊलीचे दर्शन घेत असल्यामुळं लवकरच लोक आता माऊलीकडे मार्गस्थ झालेले आहेत आणि संध्याकाळी आता येऊन ते आराम करतील आणि उद्याच्याला आम्ही पुढल्या प्रवासाला लागू. तर जे काही आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं, ऐकलं, या मताशी आपण सहमत आहेत का, का आपल्याला यापेक्षा काही वेगळं काही आपल्याला मत मांडायचं आहे ते निश्चितपणे कमेंटला आपण मांडू शकता. तर उद्याला परत भेटू, तोपर्यंत रामकृष्ण हरी.